नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज आपण काय करणार आहे, फुटाणे दाळे पण म्हणतात त्याला, याचे काय दाळे आणि हे शेंगदाणे आपण भाजून काय केलेले आहेत, त्याचे फोल काढून घेतलेले आहेत. याची आज चटणी करणार आहेत. ही चटणी आपण डोसा, इडली, सांबर याच्याबरोबर खाऊ शकतो. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे मोहरी, परत हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-7, एक वाटी दाळे घेतलेत, मीठ, याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे, साखर, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याचे फोल काढून घेतलेले आहेत, हे दही घेतलेलं आहे. तर आपण आता बघूया. आता आपण काय करणार आहेत मैत्रिणी, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करणार आहे, हे दाळे पूर्ण आपण टाकणार आहे. त्याचबरोबर काय करणार आहेत आपण, हे शेंगदाणे याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचप्रमाणे याच्यामध्ये मीठ एक चमचा घातलेला आहे, चवीनुसार घाला, कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं मीठ. त्याचबरोबर मी काय केलेलं आहे, याला मला जास्त गोड नाही करायचं, तर मी याच्यामध्ये 1ला 2 चमचा घातलेला आहे, साखर घातलेली आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहे मी, कोथिंबीर मी काय करणार आहे, एक थोडीशी याच्यामध्ये टाकणार आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्येच काय काय मिरच्या जे घेतलेल्या आहेत त्याचे आपण असे तुकडे करून टाकूयात. तिखट थोडंसं गोड आणि आंबट अशी छान टेस्ट आपल्या ह्या चटणीला आहे. आणि त्याबरोबरच काय करणार आहे मी, दही पण मी बऱ्यापैकी एक 5 ते 7 चमचे याच्यामध्ये घालणार आहे. आता आपण काय करूया, हे सारण बारीक करून घेऊया मिक्सरवर आणि नंतर थोडंसं पाणी घालून आणखी बारीक करून घेऊया. बघा मैत्रिणी, बऱ्यापैकी आपली ही चटणी काय झालेली आहे, बारीक झालेली आहे, पण थोडीशी घट्ट आहे. तर आपण काय करूया, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण बारीक करून घेऊयात. मी काय केलेलं आहे, एक 10-12 चमचे काय केलेले ह्याच्यामध्ये पाणी टाकलेले आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घेऊयात.
बघा मैत्रिणींनो, खूप छान झाली, मस्त. आपल्याला इडली सांबर डोसा हॉटेलमध्ये गेल्यानंतर जे देतात की नाही, चटणी देतात तोंडी लावण्यासाठी सांबर बरोबर, तशी आपली ही छान अशी मस्त फुटाणे आणि शेंगदाणे यांचे दोन्ही मिक्स करून खूप छान अशी ही आपली चटणी तयार आहे. आता आपण काय करणार आहे, ह्याला फोडणी घालणार आहे. आता मी काय केलं आहे मैत्रिणीनं, गॅसवर कडलं ठेवलेलं आहे आणि या कडल्यामध्ये मी काय करणार आहे, दोन तीन हे तेलाचे डाव आहेत की नाही चमचा, हा या चमच्याने 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यात आपण फोडणी टाकून घेऊयात. आता आपलं तेल काय झालेलं आहे, बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण या तेलामध्ये काय करणार आहे, 2 चमचे मोहरी टाकणार आहे आणि चांगलं छान तडतडू देणार आहे. ह्या चटणीला आपल्या खूप छान रंग आलेला आहे, फोडणी खूप छान बसलेली आहे खमंग अशी आणि खूप छान फोडणीचा वास यायला लागलेला आहे मस्त. अशा प्रकारे आपली ही दाळे आणि शेंगदाणे घालून केलेली छान अशी ही चटणी तुम्ही खूप ट्राय करा, खूप छान लागते टेस्ट. आपल्याला जसं हॉटेलला, उडपी हॉटेलला वगैरे देतात ना, तशा पद्धतीची टेस्ट आपल्याला ह्या चटणीची लागणार आहे. करून बघा, आवडले तर मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला जी येणारे ज्या पुढच्या रेसिपी आहेत ते त्याचं नोटिफिकेशन येईल, त्याच्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.